मला ना कोणीतरी गिफ्ट पाठवलेलं आहे. कोणी पाठवले, काय पाठवले, जेव्हा घरी येईन तेव्हा मी शेअर करेन. येणार आहे लवकरच. तर त्याच्या आधीच हे बड्डेचं गिफ्ट आहे असं म्हणाली. मला माहीत पण नाही आहे. ज्यावेळेला पार्सल तिथं आलं, घेतलं, मला वाटलं ब्रँडचं वगैरे असेल आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला तिला जातो की बाबा मेसेज पोचलेला आहे वगैरे, तर त्यावेळेला तिनं सांगितलं की मला पाठवलेलं आहे म्हणून. असं पहिला दाखवते सेंट. मला अशा सेंटच्या बॉटल खूप आवडतात. कोणाकोणाला माझ्यासारखं असं बॉटल बघण्यातच इंटरेस्ट आहे, म्हणजे क्रीम असू दे, कशाच्या पण असू दे. हा सुपर, खूप मस्त सुगंध आहे. बहुतेक ॲलोवेरा असावी. हम्म. न्यू हिरा ॲलोवेरा शॅम्पू आहे. हा शॅम्पू आहे, शॅम्पू प्युअर ॲलोवेराचा ह्याला सुगंध आहे. हा शॅम्पू कोणी वापरलेला आहे का? ज्यांनी वापरला असेल त्यांना माहीत असेल, नसेल तर मी वापरेन आणि मग तुम्हाला सांगेन की बाबा कसं आहे, काय आहे. कारण माझ्या मते केस सिल्की भरपूर होत असणार. अजून एक म्हणजे साडी पाठवलेली आहे. साडी बघूनच कळतंय कशी आहे, काय आहे. बापरे, साडी वजनाला पण आहे, कारण याच्यावरती हे वर्क आहे ना, त्यामुळे साडी वजनदार आहे.
वाव,
याला काय म्हणतात, सध्या एक नाव आहे या गोंड्यांना,
रेशमी.
रेशमी. तर हा पदर आहे. सुपर आहे ना sari. One piece sari sorry one side जर केली तर साडी काय दिसेल सांगा. आणि ग्रीन हिरवा कलर जो आहे तो माझ्या फेवरेट कलरमध्ये येतो. मस्त आहे, मला साडी आवडली एकदम अशी, म्हणजे ह्याच्यामुळे साडीचं वजन आहे, अन्यथा हलकी फुलकी मस्त छान आहे. कधीतरी आपण अशा काठपदर सोडून जर साड्या नेसायच्या म्हणलं, बेस्ट आहे. बाकी वर्क जर पूर्ण बघायला गेलं तर इथून प्लेन आहे, पदराला वर्क आहे ते हे पूर्ण प्लेन, आणि खाली बॉर्डरला मात्र अशी डिझाईन आहे.
पहिली गोष्ट, हे कुठलंही प्रमोशन नाही आणि आता मला ही साडी पाहिजे म्हणून कमेंट येतील तर हे प्रमोशन नाही, याची प्राइस वगैरे आपल्याला काही माहीत नाही. हे एका गोड व्यक्तीकडून आलेलं गिफ्ट आहे. त्यामुळे बऱ्याच जणींचं काय होतं ना की व्हिडिओ पाहताना गोंधळ एवढा करतात ना की फक्त बघितली जाते साडी आणि मग ताई कुठून मागवायची, कशी मागवायची, काय मागवायची असं विचारलं जातं. त्याच्या आधीच मी सांगत आहे. आणि हा आहे सिंपल असा ब्लाऊज, म्हणजे त्याला वर्क जे आहे ते कमी प्रमाणात आहे, पण असंच पाहिजे कारण बॉर्डरला जर वर्क भरपूर असेल आणि ते ब्लाऊजला पण असेल तर ते दिसायला बरोबर वाटत नाहीये. ह्या साड्या पार्टीवेअर साड्यांमध्ये साड्या येतात ह्या. तर थोडंसं फ्रेश झाले, चेंज केलं आणि नंतर आले आता किचनमध्ये. आता जवळजवळ साडेसात वाजून गेलेले आहेत. तर त्यांचं आठ आहे, आठ आहे. मी अजून चहा पण घेतलेला नाही, तसंच आहे. फ्रेश व्हायला गेले ते गेले. आणि हो, मी तुमच्या दादाला म्हणलं मला ट्रायपॉड मागवा. हे बघा मागवलं, याचा काय उपयोग नाही, मोबाईल पडतोय.
Gorilla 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 gorilla.
कोणी जर मागवत असेल तर हा tripod मागवू नका. हा आता ते बाबा गोरीला गोरीला. आणि हो, मला एखाद्याची कमेंट आली ती ही जी बसवलेलं आहे ना हे, तर हे लॅप्ट आहेत का? तर येस, हे बघा, हे पूर्ण मी किचनला लॅप्ट करून घेतलेले आहेत पूर्ण, फक्त ही बाजू सोडली ना तर, कारण असं म्हणतात की स्वयंपाक करताना डोक्यावरती लॅप्ट नसू नये म्हणून तिथं लॅप्ट सोडलेलं होतं. इथं हे कपाट करायचं वगैरे काही हे नव्हतं, पण ही चिमणी मग त्या पायपा वगैरे सगळं कव्हर करण्याच्या हिशोबानं ते खूप मोठं भलं असं करून ठेवलंय. त्याच्यामध्ये ना जे काही असं आहे जे मला लागत नाही ते वर ठेवून दिलेलं आहे. लॅप्ट केल्यानंतर फायदा काय सांगते तर बघा, पुढं नुसती दारं लावून घेतलेली आहे स्लायडिंगची. तुम्ही जर लॅप्ट नाही करून घेतला तर फर्निचरमध्ये तुम्हाला लॅप्ट करायला भरपूर पैसा खर्च होतो. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की बांधकाम जर करत असाल, लॅप्ट जे आहे ते शक्यतो जडत्व ज्या दिशेला आहे म्हणजे पू पश्चिम आणि दक्षिण ह्या दिशेला लॅप्ट करा. आता मी इकडं करायला नको होते पण ठीक आहे, हलकं फुलकं ठेवा येते म्हणून केलंय, पण शक्यतो उत्तर आणि पूर्वला लॅप्ट जे आहे ते टाळा. कधी कधी काही गोष्टी आपल्याला नवीन बांधकाम करत असतो कळत नसतं वगैरे, म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगेन की दक्षिण आणि पश्चिमला लॅप्ट करा. बाकी पूर्व आणि पश् सॉरी उत्तर आणि पूर्व ह्या दिशा ज्या आहेत त्या लॅप्ट करू नका, कारण ते केलं की काय ना काहीतरी गबाळ ठेवतो, तिकडे जडत्व चालत नाही. असं चला आता लोणी काढायचं आहे, उद्या आहे गुरुवार, मग बघूया आता पनीरची भुर्जी वगैरे वेगळ्या पद्धतीने शेअर करायचं म्हणते. आज बुधवार असल्यामुळं दादा वगैरे चाललेले आहेत भाजीला.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज तुमचं स्वागत सुरुवातीला नाही केलं.
हे आहे पनीर, एवढं पनीर घरचं निघालेलं आहे. सगळ्याची भुर्जी करणार आहे, मस्त भुर्जी पाव खूप छान लागतो.
काय अंडा?
लादी पाव जे असतात ना ते आणणार आहे, अंड्याचे नाही बाई, जी पनीरची साई जी आहे ते बघा, एवढी साई आहे, सोबत यामध्ये सुद्धा एवढी साई आहे.
हा, ह्याला म्हणतात ना मम्मी.
हे सगळं जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरवर येणं गरजेचं आहे, रूम टेम्परेचरवर. तोपर्यंत मी दळण नीट करणार आहे. का पॅन्टर बघा,
लय वजन झालंय बाई.
तर गहू जो आहे तो ह्या वेळेचा थोडासा वेगळा आणायला लावलाय मी दादाला, म्हणजे काय उपयोग नाहीये. जर वेळचे गहू दिसायला दिसतात देखणे आणि कामाला हेकणे म्हणल्यागत प्रकार आहे. कधी कधी दिसतो आपल्याला मोठा गहू. मी आईला सांगितलं की गावाकडे जरा गहू बघ, वर्षभराचा गहू मी घेते, कारण इथल्या मार्केटमधल्या गव्हापेक्षा ना शेतगहू जो असतो त्याचं थोडंसं वेगळं हे असतंय. बघूया आता आई बघतो म्हणले. तुमच्या कमेंट आल्या, मी नावं सांगितली तिला, त्यातली ठराविक नावच तिला माहीत आहेत, <laughs> बाकीची नावं ही कुठली नावं म्हणायला लागल्या. कारण कसं असतं ना की शेतगहू आणि पानगहू एवढंच दोन प्रकार त्यांना माहीत असतात जास्तीत जास्त. घरी जास्त गहू करत नाही, जास्त करून बाबा ज्वारी, मका आणि कडधान्य, कडधान्य भरपूर प्रमाणात करतात. तुरी तर भरपूर झाल्या.
पप्पांनी लॉकड मागितलं.
तुम्हाला पॅन्टू दाखवायचा आहे, बघा बसला. आता स्वयंपाक होईपर्यंत सगळ्याचा वास घेतो आणि मध्ये मध्ये फुगायला चालू करतो.
जाता येता जे कोणी काहीही काम करू दे, कोण झाडू मारू दे, कोण बोलू दे, कोण रस्त्यानं जाऊ दे किंवा घरात जर घेतला तर मी स्वयंपाक करू दे, प्रत्येक गोष्ट तो टिपत असतो. काय चाललंय काय नाही. मी तर म्हणते ना, माणसाच्या जन्माला सोडून ते कुत्र्याच्या जन्माला आलेलं आहे. त्याचं खाणं पिणं जर सगळं बघायला गेलं ना तर माणूस जसा आहे ना तसंच आहे, फक्त वाचा आणि ते शरीर एवढाच बदल मला तर पॅन्थरमध्ये वाटतो. आज निघालेलं जे लोणी होतं ना ते भरपूर प्रमाणात होतं. मी जेव्हा ते चालू केलं ना ते भांडच फिरत नव्हतं, <laughs> जाम होत होतं भांडं. गेल्या वेळेला म्हणून मी दोन पार्टमध्ये केलं, पण मला दुसऱ्या पार्टनं खूप दमवलं. पण यावेळेला म्हणलं काही असू दे, एकत्रच लावायचं. ही साई एवढ्या दिवसात साठवणं म्हणजे बघा, तूप काढणं म्हणजे भांडी चोपट हे ते काम भरपूर असतं. मला कसं वाटतं की एकदम केलेलं परवडतं, एका वेळेला डबल लावायला लागू दे, पण ते तुपाचा राडा ना सतत सतत नको. ह्या हिशोबाने मी साई साठवलेली. आणि आजचं जे तूप निघाले प्युअर एकदम ओरिजिनल म्हशीच्या दुधाचं आज तुम्हाला तूप बघायला मिळेल. हे फार कमी प्रमाणात मिळतं. बरेच लोक त्याच्यामध्ये दू म्हणजे पाणी घालतात, काय काय तर अशी करतात ना. मी ते पण अनुभव घेतलाय बरं का ताईंनो, ना तिकडं म्हणजे आधीच्या घरी असताना मैत्रीणच होती ती माझी, बोलत चालत होती आणि तिच्याकडनं मी दूध घेत होते ना, तर त्याच्यामध्ये जेव्हा ते मी दूध गाळायचे ना तर त्याच्यामध्ये साय निघायची. तुम्ही एक लक्षात ठेवा की बरीच जण अशी करतात, दूध तापून घेतात, त्यातली साय काढतात आणि थोडंसं आपल्या दुधामध्ये सुद्धा ते मिक्स करतात. असो आज मी तुम्हाला जी काही पनीर भुर्जी शेअर करणार आहे त्याच्यासाठी तीन मोठे कांदे आणि तीन टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोचं प्रमाण तुम्ही कमी केलं तर चालेल, आंबट तुम्हाला आवडतं न आवडतं. दोन हिरव्या मिरच्या, तुम्हाला हे सगळं चिरून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे आहे त्यामुळे मी याच्यामध्ये बारीक करून घेतलं जेणेकरून ते भांडं क्लीन होईल. आता घ्यायचं आहे आपल्याला कमीत कमी दोन चमचे होईल एवढं दही घ्यायचं आहे.
त्या दह्यामध्ये आपले बेसिक मसाले, लाल तिखट जे आहे ते, हळद, धना पावडर, जिरा पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट एवढं सगळं ॲड करून फेटून साईडला ठेवायचं. बघा फक्त माझी नजर हटली, बारीक फ्लेमवरतीच होतं पण ते उतू गेलं, कारण जास्त प्रमाणात असल्यामुळे ते उतू गेलेलं होतं. ते आता काम लागलं बघा. आणि ते चोपाट म्हणलं की ते लईच डोक्याला ताप होतो. मी तिकडे बारक्या ह्याच्यावर शिफ्ट केलं. कढईमध्ये थोडंसं बटर टाकायचं, बेसन एक चमचा बेसन घेतले. ज्यावेळेला बेसन हलवून हलवून आपण भाजतो त्यावेळेला ते थोडंसं म्हणजे तेल सुटल्यागत होतं, पातळ होतं. याच्यामध्ये आठवणीनं कसुरी मेथी जी आहे ती क्रश करून घालायची आहे. पुन्हा थोडंसं मी बटर घातलं आणि लाल तिखट जे आपलं आहे कश्मीरी लाल मिर्च पावडर ते पण मी घातलेलं आहे. आता बेसन आपल्याला व्यवस्थित बारीक ह्याच्यावरती भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं बटर टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकलं, आलं आणि लसूण कुटून टाकायचं आहे. जिरं आणि मोहरीची फोडणी दिली. मोहरी कोण टाकत नाही, मला आवडते, घरात आपल्याला किट्टोला खूप आवडते म्हणून मी टाकते, स्किप करा तुम्ही. आणि लसूण जो आहे ना त्याची पेस्ट जी आहे ती तरतरीत भाजून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची हे बारीक जे आहेत ना हे बारीकच वापरायचं आहे आपल्याला भुर्जीसाठी. आणि आता त्याच भांड्यामध्ये बघा, आता या एका भांड्यामध्ये मी काय काय केलं, त्याच भांड्यामध्ये पनीर, कारण डीपला ठेवलेलं होतं आणि हे लालसर का दिस खरडलेला जो भाग होता ना तो थोडासा मिक्स झाल्यामुळे कलर चेंज झालेला होता. असो आता हे सगळं मी भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर जे आपण दह्याचं बॅटर केलेलं होतं ते आपल्या जे कसुरी मेथी लाल तिखट जे होतं ना त्याच्यामध्ये ॲड करून अशा पद्धतीनं फेटून घ्यायचं आहे. फेटायचं पण असं एकदम स्मूथ फेटायचं, असं गुटळी नको काय नको आणि ते सगळं फुटलं जाईल. आणि पुन्हा आपल्या आवडीनुसार थोडंसं आपले मसाले जे आहे ते थोडे थोडे ॲड करून त्याच्यामध्ये ही पेस्ट आपली ॲड करायची. पण ह्या वेळेला गॅस बारीक ठेवायचा, दही घातलेलं असतं एकदम गॅस हाय असेल ना तर ते फुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून कधीही असू दे गॅस बारीक करूनच काम करायचं. तूप अजून होतंय, चालूच आहे त्याचं, खूप वेळ लागतो आणि बारीक करून ठेवलेलं होतं कारण कसं एवढी मेहनत वाया जायला नको म्हणून. कसुरी मेथी आणलेली होती, ज्यांची कसुरी मेथी ना अशी चेंबळल्यागत असते ना त्यांना सांगेन तव्यावरती ना बारीक गॅसवरती थोडीशी भाजून घ्या, एकदम कुरकुरीत होते. अगदी तुम्ही अशी बोटाने जर चुरली ना तर व्यवस्थित चुरा होते. तशी करून कधी कधी वापरत जावा किंवा तशी करून डब्यामध्ये भरून ठेवा. असं आता तेल सुटेपर्यंत मी थांबलेले होते. आता बटर तेल वापरल्यामुळं हलकंसं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये शेवटला आपल्याला तुमचं खिसलेलं पनीर असणार आहे, माझं बारीक केलेलं आहे ते पनीर आपण ॲड करायचं आहे. ही भाजी जी आहे ती ब्रेड, पाव, लादी पाव, लच्छा पराठा किंवा नॉर्मल पराठे याच्यावरती खूप बेस्ट होते. तुम्हाला जर ठीक ठेवायची असेल तशी ठेवा, पातळ ठेवायची असेल ठेवा. गरम पाणी शेवटला वापरा. आपण लादी पाव बरोबर खाणार आहोत म्हणून थोडंसं पातळ ठेवलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं, बाकी कुठल्याही मसाल्यांची याच्यामध्ये गरज नाही. ज्यांना पाणी नको आहे, भाकरीबरोबर भाजीसारखी खायचे ते घट्ट ठेवू शकतात, पावाबरोबर खायचे असेल तर असं ठेवू शकता.
मी लाडावून ठेवलाय त्याला, बाहेर ना आलं ना लाडावून ठेवलाय म्हणून तो दंगा करतोय. आता बघा केळाचा वास बघितलाय ना, एकसल ओरडायला लागलाय.
एवढा केळाला हावरा आहे ना. ही बहीण भावंड आहेत बरोबर, यांची आई एकच. हं? एक डॉगी जे आहे ते काही सोडत नाही, कांदा टोमॅटो लसूण. अक्षरशः परवा ना रागाने तुमचे दादा जेवायला लागले तर भुकताने ना भात आणि आमटीचा जो काला असतो ना तो नेऊन घातलेला, तो पण खाल्ला त्यांनी. म्हणजे मला कळतच नाही. ही दुसरी दोन आहेत बघा, प्रीती आणि रोजी, ह्या अजिबात तोंड लावत नाहीत. ह्या नॉर्मल जेवणाला सुद्धा तोंड लावत नाहीत, ह्या पेडिग्रीच मागतात. अक्षरशः तुम्ही ताक घालू दे, नॉर्मल नुसतं ताक घालायचं पितील, पण त्याच्याबरोबर भाकरी चपाती अजिबात खाणार नाहीत. ब्रेड असेल तर खातील. ह्यांचे एवढे नखरे. आणि हे पॅन्थर असं आहे ना की याला काही टाका, रागाने एक दिवशी कांदा ठेवून टाकलेला होता एक टुक म्हणजे टर्पल, तर ते सुद्धा खात होतं. म्हणजे मला कळतच नाही आहे <laughs> असं कोणाच्या घरी आहे का सांगा. मला खूप अजब वाटतं याचं. याचा अजब म्हणजे काय ना की हा वेगळाच आहे बरं का, सहा सात पेक्षा हा वेगळाच आहे.
चालू ठेवायचे मग.
सालीचं काय करता म्हणलं सांगा तुमच्या ताईनं.
अरे आपण जे खत करतोय की नाही तयार, त्यात हे घालायचं भिजत
हा बर
तुकडं करून.
बर
हे ज्यावेळेस साली भिजतात तर ह्यात फॉस्फरसचं प्रमाण जास्त असतं, ह्याच्यानं झाडाची ग्रोथ आणि फुलं.
हा बर हा म्हणजे या साली ज्या आहेत कुजवावे लागणार तुम्हाला तिथं ठेवावर.
हां, हे कुजतात त्या.
झालं का पॅन्थाड? आता आता बस तिथं.
झालं बाबा, हो खाली पडलं. आता गप बसलास तर बरं आहे, नाही तर गुच्छाच आहे.
हम्म. चला आपली भुर्जी जी आहे ते आता तयार झाले, गॅस बंद करते. ते भुर्जी झाली मागणं, हे बघा हे अजून होतंय कारण क्वांटिटी जास्त होते त्यामुळं त्याचं चालू आहे. हो दे आता कधी होतंय तेव्हा होऊ दे. चला बाकी बघते आता. पिल्लांना जे काय निघालेलं होतं ना ताक ते मी घातलेलं आहे, त्यामुळं ते आली वाटतं पाठीला पाठ लावून झोपले. आता काय म्हणायचं त्यांना, पांतुडीला झोप नाही, तुला झोप नाही, झोप जा, चल जा, मार देईन. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, पावणे नऊ वाजून पाच मिनिटं धरा, कारण पाच मिनिटं हे पुढं आहे. एवढं टायमिंग झाले. आता स्वयंपाक ते झालाय, भात लावायचा आहे, भात जिरा राईस करणार आहे मस्त असा, त्यामुळे तो शेवटला लावला तरी चालेल. विचार केला तर कोशिंबीर करावी, पण म्हणलं हे पण सगळं आंबट ते पण आंबट, बरोबर नाही. तोंडी लावायला आपली काकडी आणि कांदा घेऊया. आलं बघा हे भटाराचं पोतं आलं. काय करायचं सांगा, किती पण बोमट्या मारा, मी सुधारणार नाही. आम्ही शपथ खाल्लेली आहे, आम्ही सुधारत नसतो, आम्ही बटारच खाणार म्हणा.
हा बटर
बटार जिंदाबाद. काय काय द्यायचं?
कवा तुला ताप असतोय, तुला कवा नाश्ता करायला लावायचं?
अरे वा, गेलेले लाडू एवढी मेहनत करून,
हो सकाळ सकाळी. अरे तू दिवसभर त्या काम करून तर वैतागलेली असते, सकाळ सकाळी तुला कोण नाश्त्याच्या तुम्ही मागा लावायचं? आपले दोन बटर खाल्ले का आपल्या कामाला गेलं.
म्हणजे मी नाश्ता करत नाही.
हा अगं सांगाले तुला, तुला त्रास तुला त्रास नको ना, तुला त्रास, अगं तुला त्रास नको किती.
अहो कशाला स्वतःच्या चूक झाकायचा, ते भटार झाकायसाठी कशाला मला माझ्या नावावर खापर फोडता या. हा तेच की, मला त्रास होऊ दे, बंद करा ते, खाऊ नका.
अगं माझ्या बायकोला त्रास झाला मला आवडेल का?
ऐका, मला त्रास होऊ दे, मी स्वतः म्हणते ते बंद करा. बोला.
बरं आता एवढं सपवतो मग सांग.
आमच्या इथल्या ताईनं लाडू दिलाय, तर माझी शेगडी घेऊन गेलेले आहे, लग्न आहे त्या घरात बघा, शेगडीवरती त्यांनी लाडू बनवले आणि ते लाडू टेस्टसाठी दिलेले आहेत. असं चला, हे तूप ना उभारूनच करावं लागतंय, अन्यथा एवढी मेहनत वाया जाईल म्हणून आहे ना इथंच उभारून हलवून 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 केलं. सांगू, हा लाडू खाऊन माझं तोंड खवळलं.
हा.
मस्त लाडू झालाय मस्त. एवढंच की आता जस्ट केलाय, गरम आहे अजून, त्यामुळे पाक मुरला नाही, त्यामुळे जास्त गोड लागते, पण अप्रतिम लाडू झालेला आहे.
हा.
आणि असे लाडू खाल्ले की मला आईची आठवण येते.
हा.
आईच्या हातचा लाडू कुठंच मला कधीच खायला मिळाला नाही.
अरे सोना,
कळीचा एक नंबर लाडू करते. चकल्या मात्र अशा करते ना की तोडा येत नाही, पण लाडू मात्र असं करते की एक नंबर.
अरे पिल्लू. हा.
प्रत्येकाचं असतं ना की एखादी रेसिपी एखाद्याला चांगली जमते आणि एखादी रेसिपी बनतच नाही. माझ्यापुढे लाडू आले, त्यामुळे आता बाहेर गेल्यावर ना लाडू घेऊन या. जाम केळी खूप पिकली आणली बरं का तुम्ही, मोडली केळी.
बरं एक केळ दे मला, नाहीतर मला मला गार गार पाहिजे का?
गार गार काय नाही.
हा.
चटणी करायची का चटणा करायचा? आरू
पाण्याचं तिथलं आणि हे पण आण, कोकमची बाटली पण आण.
तर भाज्या ज्या नीट करायच्या होत्या, याच्यामध्ये एक आंबाड्याची भाजी आहे, परवा मी शेअर केली होती बघा, दादाला खूप आवडते म्हणून त्याने आंबाड्याची भाजी. आणि ही कोथिंबीर अजिबात देशी नाही, ही बंदरी म्हणतात का हायब्रिड म्हणतात, बंदरी पण इकडं नाव आहे, त्यातली आहे, म्हणजे खूप मोठे मोठे असते. आता नीट केलं, कोथिंबीर किटोला दिली, सेपरेट काढलं, सगळं आता धुवून घ्यायचंय. असं चला आता पटकन पहिला धुवून घेते. या तुपामध्ये जे बेरी निघते ना, त्या बेरीपासून स्वीट पदार्थ जो आहे तो बनला जातो. आता तोच स्वीट पदार्थ जो आहे तो उद्या तुम्हाला दाखवेन, खूप मस्त लागतो, म्हणजे तुम्हाला बाकीचं ॲड करायची गरजच नाही.
मला म्हणजे मम्मा मम्मा, मी म्हणलं काय तुझ्यासाठी एक उपयुक्त गोष्ट आणले. मी म्हणलं काय, मला वाटलं चेष्टा करत असेल, तर काय घेऊन आले दाखव तुझ्या मावशांना. कणसाची केस घेऊन आले, मला कमी येते हे लाव म्हण.
फक्त पांढरे करावे लागतात, पांढरे म्हणतो काळे करावे लागतात.
गप आहे बसले, बसू दे ना गप. माझी बाय बाय म्हणून हे काय आणले,
ही बाबडी ए
काहीतरी घेऊन आलेले आहेत. बरमुड बहुतेक. येस, बरमुडी बरमुड आणले.
म्हणजे पॅन्टू ओक ओक खाऊ पाहिजे,
गप ग चिऊ, दंगा घालतोय तो.
खाऊ पाहिजे.
अशी पोरं आग लावून देते ती.
म्हणजे बाबडी ती म्हणजे छोना
स्वतःसाठी घेऊन आले त्याने आम्ही
तुला काय पाहिजे? तुला बरोबर पाहिजे का काय?
कधी पण.
भरलं का कचरा? भर तेवढा. दहा वाजून गेले ते, अजून जेवायचं आहे, भाज्या भरायचे, सॉरी भाज्या धुयाचे. भरते काय मी सकाळीच भरते, पण धुयाचे तर आहेत की. आता पावसाळ्यात कांदा मागवणार, आता जरा बरा असेल. काय होतंय यात, आग उठल्या. जेवायला सुरुवात करणार तेवढ्यातच लाईट गेलेली होती. म्हटलं जाऊ दे आता, कारण खूप जागची लाईट गेलेली, काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून जेवायला बसलो. आणि आता हे जे पाव असतात ना, त्याला आपण बटर लावून जसं पावभाजीला करतो ना तशा पद्धतीने हे मी करून देणार होते. पण ठीक आहे, आता लाईट गेलेली, कुठं ते झंझट करू म्हटलं. आणि मी तुमच्या दादाला लाडू आणायला सांगताना त्यांनी मोतीचूर पण आणलेला आहे, हा पिवळ्या कलरचा पण आणला आहे, पण तो जो लाल कलरचा आहे ना, ऑरेंज कलरचा, आवडला नाही, एकदम पानचट. पिवळा जो आहे ना तो मात्र खूप बेस्ट आहे. हे बघा, हे ना साखर साखरेचं पाणी जे असतं ना ते करून टाकल्यागत वाटत होतं. असो, ते माझा अनुभव होता, फक्त शेअर केला. सगळं धुवून पाण्याचा निचरा व्हायला ठेवलेला आहे. लाईक करायला विसरता, लाईक जरूर करा, पण हो आवडलं तर लाईक करा, बाकी काही नाही आहे. चला मी डिझाईन करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.